विजय हा जसा नावाप्रमाणे विजय होता, शिक्षणात हुशार होता. दहावीनंतर त्यानं बारावी पूर्ण केली. अतिशय गरीब घराण्यातून तो नागाव गावात आलेला. त्यानंतर पहिल्याच फटक्यात अगदी अकॅडमीमध्ये, बळीराजा अकॅडमी त्याने एक सहा महिने प्रॅक्टिस केली होती, रिटर्नची परीक्षा वगैरे केली होती. नागाव गावातील तो पहिला अग्निवीर आहे. अभिमानाची गोष्ट म्हणजे नागाव गावातील पहिला अग्निवीर आहे. अगदी तीन साडेतीन सव्वा तीन वर्ष नोकरी पूर्ण झाली होती. आठ नऊ महिने फक्त सर्व्हिस अपुरी राहिली होती. ती मुलं सगळी एकत्र सुटल्यानंतर त्यांनी एकमेकाशी एकमेकाशी कॉन्टॅक्ट केला होता. अरे विजय, आम्ही सगळी आलो, अरे इकी रे सुट्टीला. त्यावेळेस त्यानं सांगितलं की मी क्रॉस कंट्रीमध्ये, इंडियन आर्मीमध्ये जो खेळ असतो त्यामध्ये मी क्रॉस कंट्रीमध्ये भाग घेतलेला आहे. मला मिनिमम दोन तीन महिने तरी येता येणार नाही. सणवार करत करत मी घराचं नियोजन करणार आहे. माझ्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी अतिशय शून्यातनं हे करून जुन्या घरातच आजपर्यंत राहिलेले आहेत. त्यांचं एक स्वप्न पूर्ण व्हावं अशी एक माझी इच्छा आहे, असं तो बोलला होता.
नागाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील जवान विजय कराडे हे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. दुःखद बाब अशी की अवघं वीस एकवीस वय असताना या जवानानं राष्ट्रासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. दुर्दैवानं कालपर्यंत जे कॉलेजमध्ये, जे शाळेमध्ये त्याच्याबरोबर शिकणारे मित्र होते, सवंगडी होते, त्यांना आता या जवानाच्या अंत्यविधीची तयारी करण्याची दुर्दैवी वेळ आली. काही ग्रामस्थ इथं आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. उद्या नेमकं काय असणार आहे नियोजन, अंत्यविधी कसा असणार आहे आणि या अनुषंगानं कोण कोण प्रतिनिधी उ- उपस्थित असणार आहेत, नेमकं पंचक्रोशीत या निमित्तानं वातावरण काय आहे, आपण चर्चा करणार आहोत त्यांच्याशी. जाणून घेऊया या वीर जवानानं आपल्या मातीसाठी दिलेली आहुती, एकंदरीतच नागावमध्ये वातावरण काय आहे.
अमर जवान विजय कराडे यांचं पार्थिव हे अवघ्या काही तासात नागावमध्ये पोहोचणार आहे. या पार्श्वभूमीवर आपण नागावचे सरपंच, उपसरपंच आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं काय उद्याचं नियोजन असणार, काय सांगाल आम्हाला, उद्याचं नेमकं कसं नियोजन असणार आहे?
आमच्या गावात घडलेली अत्यंत दुःखद घटना आहे. अशी आजपर्यंत कधी घडली नाही. काल दुपारी आमच्या गावात ज्यावेळी अडीच वाजता ही बातमी थडकली कलेक्टर ऑफिसमधून शासकीय यंत्रणेकडनं, त्यानंतर त्यापासून ते गावात पूर्ण शोककळा आहे. गावात सगळं वातावरण शांततेत आहे. दुकानं सगळं बंद आहे. लोकांनी जे दुकानसुद्धा बाहेर यायचं बंद केलेलं आहे. अशा दुःखद वातावरण गाव सगळं आहे. तरी पण आपण आपल्या गावातील एक जवान हुतात्मा झालेला आहे, शहीद झालेला आहे. त्यासाठी सर्व तयारी, शासकीय तयारी तर आहेच, पण आम्ही आमची ग्रामपंचायत, गावकरी, सर्व गावच्या स- संस्था, सर्व विकास संस्था, माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळेचे विद्यार्थी सर्वांनी गाव स्वच्छता करून येणाऱ्या लोकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहे. येणारं आपले जे शहीदांचं पार्थ त्याचं स्वागत करण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज आम्ही झालेलं आहे. त्याचबरोबर विविध शासकीय अधिकारी यांचं वारंवार माझ्याशी कॉन्टॅक्ट पण सुरू आहेत. मिलिटरी ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस ऑफिस असेल, प्रांत ऑफिस यांचे सुरू आहेत. उद्या सकाळी साडेआठपर्यंत गावात पार्थ येणार आहे आणि आम्ही सर्व तयारी केलेली आहे.
वय वर्ष एकवीस होतं या जवानाचं, तर अचानक ही बातमी घडली, काय सांगाल?
हा विजय शालेय जीवनापासून आधी अतिशय हुशार आणि ते आता आता या ह्याच्यामध्ये त्यांचे गुरुवर्य गुरु सर आहे हजर आहेत. त्याचा पहिल्या लहानपणापासून तो हुशार विद्यार्थी होता आणि त्या वयाच्या अठ्ठावीस वर्षी तो ट्रेनिंग म्हणजे करून प्रयत्न करून तो पा- यशस्वी झाला. आणि ते आता आजची परिस्थिती बघितली तर त्याचं दोन तीन वर्ष त्यानं काम केलं आणि आज तो आमच्यातून निघून गेला. आम्हाला फार वाईट वाटतंय. हा तो माझ्या समाजाचा बांधव होता.
तर खरं तर एक विद्यार्थी आपण गमावला आहे, शाळेचा असेल किंवा नागावचा एक नागरिक एक गमावला आहे, आपण काय सांगाल?
तसं पाहिलं तर कालच आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी आणि एक अतिशय गरीब घराण्यातील एक होतकरू एक जवान, नौजवान की अग्निवीर म्हणून तो गावातला पहिला अग्निवीर होता आणि तीन वर्षे त्यांनी आता सेवा बजावली होती. अगदी आठ नऊ महिन्यामध्ये तो पुन्हा आपल्या घरी येणार होता. त्या काळातच काल त्या ठिकाणी त्याची ड्युटी बजावत असताना अपघात झाला आणि त्यामध्ये तो शहीद झाला. असा वीर जवान शहीद होण्याचं आपल्या गावातला पहिलाच वीर जवान शहीद झालेला आहे. विजयच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय सुरुवातीपासून होत होतकरू स मित्रात वावरणारा आणि अतिशय हुशार असणारा आणि सुरुवातीला जिद्दी असणारा विद्यार्थी होता. त्याने शालेय जीवनामध्ये ज्या दहावी पास होते त्याने मी देशसेवा करणार, मिलिटरी जाणार सांगितलं होतं आणि ते दिलेलं शाळेला वचन त्यांना पूर्ण केलं, तो सेवेत रुजू झाला. आणि असं वाटलं नव्हतं की बाबा एवढ्या अल्पवयामध्ये एवढ्या ऐन उमेदीमध्ये तो जाणं हे त्यांच्या कुटुंबावर तर दुःखाचा डोंगर आहेच, पण आमच्या गावावरती संपूर्ण दुःखाचा डोंगर पसरला आहे. कारण अशा ऐन वयात, ऐन तरुण तारुण्यात तो आम्हाला सोडून चालला आहे. हे आमच्या त्या कुटुंबाच्या दृष्टीने आमची संपूर्ण गावची गावची हानी झालेली आहे. निश्चितपणे आम्ही संपूर्ण गावकरी आज सगळे एक झालो. संपूर्ण संस्था, सर्व तरुण मंडळी, सर्व बचत गट, सर्व सर्व महिला वर्ग, सर्व तरुण वयोवृद्ध सगळी लोक त्या पार्थिवाची वाट बघत आहेत. उद्या तो पार्थिव आल्यानंतर संपूर्ण गाव त्यामध्ये सामील होतोय. निश्चित आम्ही आमच्या गावच्या वतीनं त्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
एक उमदा युवक गमावला तुमच्या गावानं, एक हिरा गमावला, त्यांची काय आठवण होती?
विजय हा जसा नावाप्रमाणे विजय होता, शिक्षणात हुशार होता. दहावीनंतर त्यानं बारावी पूर्ण केली. अतिशय गरीब घराण्यातून तो नागाव गावात आलेला. त्यानंतर पहिल्याच फटक्यात अगदी अकॅडमीमध्ये, बळीराजा अकॅडमी त्याने एक सहा महिने प्रॅक्टिस केली होती, रिटर्नची परीक्षा वगैरे केली होती. नागाव गावातील तो पहिला अग्निवीर आहे. अभिमानाची गोष्ट म्हणजे नागाव गावातील पहिला अग्निवीर आहे. अगदी तीन साडेतीन सव्वा तीन वर्ष नोकरी पूर्ण झाली होती. आठ नऊ महिने फक्त सर्व्हिस अपुरी राहिली होती. दरम्यानच्या कालावधीमध्ये त्याचे जे वर्गमित्र होते तेही तिघं चौघजण, आता माझा मुलगा स्वतः पारस पाटील त्यात आहे किंवा वैभव मगदूम आहेत, आदित्य मगदूम वगैरे आहेत, हे आमचे गणेश तोरसकर वगैरे आहेत. ह्या मुलांना त्यानं ती मुलं सगळी एकत्र सुटल्यानंतर त्यांनी एकमेकाशी एकमेकाशी कॉन्टॅक्ट केला होता. अरे विजय, आम्ही सगळी आलो, अरे ई की रे सुट्टीला. त्यावेळेस त्यानं सांगितलं की मी क्रॉस कंट्रीमध्ये, इंडियन आर्मीमध्ये जो खेळ असतो त्यामध्ये मी क्रॉस कंट्रीमध्ये भाग घेतलेला आहे. मला मिनिमम दोन तीन महिने तरी येता येणार नाही आणि गौरी गणपती सणासाठी मी येऊ शकत नाही. पण एक लक्षात ठेवा म्हणला, तुम्ही सगळे जरी सुट्टीला आला असता तर मी मात्र म्हणला दसरा आणि दीपावली या दोन सणासाठी सत्तेचाळीस दिवसाची सुट्टी मी मंजूर करून घेतलेली आहे. आल्यानंतर माझं इतकं म्हणजे स्वप्न आहे, त्यानं म्हणजे माझ्यासमोर त्यांनी स्पष्ट म्हणजे स्पीकर फोनवर बोललेला आहे तो आमच्या मुलासकट किंवा आमच्या गावातल्या मुलांच्या संकट. सत्तेचाळीस दिवसाची सुट्टी मंजूर झाल्यानंतर आळे सणवार करत करत मी घराचं नियोजन करणार आहे. माझ्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी अतिशय शून्यातनं हे करून जुन्या घरातच आजपर्यंत राहिलेले आहेत. त्यांचं एक स्वप्न पूर्ण व्हावं अशी एक माझी इच्छा आहे, असं तो बोलला होता. हे सगळं मी स्वतः ऐकलेलं आहे. आणि फक्त एवढंच की ना अभिमानाची एक पहिली गोष्ट होती की तो नागाव गावातील पहिला अग्निवीर होता. टेक्निकल या पोस्टवरती तो भरती झाला होता दोन हजार एकवीस साली. त्यानंतर तो माझ्या नागाव गावातील म्हणजे बऱ्याच वर्षानंतर आमच्या गावात सेवानिवृत्त झालेले आर्मी मॅन होते, फौजी. त्यानंतर हा नागाव गावातील एक उमदा तरुण आणि वयाच्या म्हणजे अगदी बारावी वयाच्या अगदी अठरा एकोणीसाव्या वर्षी भरती झाला होता. एक आनंदाची गोष्ट होती. आणि विजय भरती झाल्यामुळे त्याचा बोध घेऊन आमचा मुलगा किंवा आणखीन आमच्या गावातील चार मुलं जी त्याच्या पाठोपाठ अवघ्या सात सात महिन्यात भरती झाली. एक विजय हा एक प्रोत्साहन होता नागाव गावातील युवकांना. विजय हा एक प्रोत्साहन होता आणि त्याचं बघून ही चाव चौघं पाच जण भरती झाली होती. आता एक फक्त दुर्दैवी एवढंच की वयाच्या अवघ्या लहान वयामध्ये अठराव्या सतराव्या अठराव्या वर्षी भरती होणं, एवढे तीन साडेतीन वर्षाची नोकरी करणं आणि उराशी एवढी स्वप्न बाळगून सुद्धा अगदी आठ नऊ महिन्याची शेवटची सेवानिवृत्तीचा कालावधी राहिला होता. दरम्यानच्या कालावधी म्हणजे काळाचा घाला घेतला, आमच्या नागावाचं न भरून असं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियाचं तर झालेलंच आहे. फक्त मी परमेश्वराला विनंती करतो आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं किंवा आणखीन काय असतं त्यांच्या वतीनं त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या वतीनं राहील. फक्त त्यांना ह्या परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबियांना सावरणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते आम्ही ग्रामस्थ आमच्यापर्यंत जे काय होईल ते आम्ही सावरण्याचा प्रयत्न करू.
एक आजोबा आहेत ज्यांनी या उमद्या तरुणाला पाहिले जवळ. आबा, काय सांगाल, सुट्टीला आल्यावर तुमची काय चर्चा झालेली त्याच्याशी काय?
एवढा म्हणला फक्त देवा मी आता आलोय, बसला त्रास माझ्यासाठी मला ती शेजारी घर आहे हो इथं.
हम्म.
बसल्यानंतर म्हणलं अरे कधी येणार बाबा? म्हणता काय गरुडला येणार नाही, दसऱ्याला येणार, दिवाळीला मी सुट्टी काढून घर माझ्या वडिलानं आजोबानं माझ्या घरं बांधत लोकांची गेला आहे. मला देवानं घालला, त्यानं माझ्या आजोबानं मला घाललेला आहे आणि मी त्याचा आशीर्वाद घेऊन मी त्या- त्याच्या देखत मी बांधणार, हा एवढा शब्द बोलला. आणि
आणि आता ही बातमी तुम्हाला
बातमी आता कळाली, काही वाईटच माझ्या गावाला सगळ्या दुःख पडलं ना.
काय सांगाल नेमकं, अवघ्या नागावर शोककळा पसरल्या, या तरुणाचं नेमकं काय स्वप्न होतं, त्यानं काय नेमके नियोजन करून ठेवलेलं आपलं,
त्यानं सुट्टी सर्वप्रथम मंजूर करून ठेवलेली. त्यानं गावी आल्यानंतर सर्वप्रथम पहिला घर बांधणार, नंतर न लग्न वगैरे होती, मोठं मोठं स्वप्न होती. अचानक त्याच्यावर अ, क- काळाचा घाला झाल्यामुळे ती स्वप्न संपूर्ण अपूर्ण राहिली. गावातला तो पहिला अग्निवीर होता. त्याच्याबरोबर एक पाच सहा मुलं त्याची स्वप्न मोठी भरती झाली.
त्याची प्रेरणा घेऊन
प्रेरणा.
आपण पाहिलं असेल, अतिशय दुर्दैवी घटना आहे की ज्या उमद्या तरुणाकडनं बोध घ्यावा आणि गावातली उमदी पोरं चार पाच भरती व्हावीत आणि वयाच्या एकविसाव्या वर्षी या युवकानं, या वीरानं आपल्या राष्ट्रासाठी आहुती द्यावी. खरं तर न भरून निघणारं दुःख आहे, न भरून निघणारं हे दुःख आहे, ही पोकळी आहे. एकंदरीतच नागाव गाव असेल, कोल्हापूर जिल्ह्याचं एकंदरीत राष्ट्राची झालेली ही अपरिमित हानी असली तरी हे दुःख आम्ही सावरत आहोत आणि त्यांच्या घरातल्यांना देखील सावरण्यासाठी आम्ही प्रार्थना करतो, असं स्थानिकांनी आता नुकतंच आपल्याला म्हटलंय. या जवानाला पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करूया आणि थांबूया. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.